नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये कालही 2 कंपन्या ऍड झाल्या होत्या. आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे ग्रुप आहेत त्याच्या माध्यमातून झाले किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न केला तर जी कंपन्या आहेत त्यांचं आपण ट्रॅव्हलिंगमध्ये असताना अपडेट आपल्याला भेटू शकले नाही. त्यामुळं काही कंपनी, शक्ती कंपनी आली आणि भरपूर जणांनी सिलेक्ट पण केली, पण आपल्या चॅनल मार्फतही आपण त्याचे अपडेट दिले होते. त्यानंतर राईट वॉटर ही कंपनी आली, त्या कंपनीचंही आपण आपल्या चॅनल मार्फत जे इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पुरवण्याचा प्रयत्न केला. सांगण्याची गोष्ट एवढीच मित्रांनो, हळूहळू ज्या वेंडरमध्ये लिस्टमध्ये ज्या कंपनी ऍड होत आहेत, तुम्ही ज्या कंपनीची वाट पाहत आहेत ती कंपनी पण नक्की 100% ऍड होणार आहे. त्यामुळं कंपनी निवडताना काही गडबड करू नका. खूप सारे शेतकऱ्यांचे आपल्याला कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत की सर मला ही ठराविक कंपनी निवडायची आहे, पण ते अजून कंपनी आली नाही, दुसरी कंपनी आली तर ती मी निवडू का? तर लक्षात घ्या, या लिस्टमध्ये अजूनही खूप सारे कंपन्या आहेत राहिलेल्या ज्या सर्व कंपन्या असतील. आता शक्ती कंपनी काल आली याचा अर्थ असा नाही की कंपनी परत ऍड होणार नाही. 4 दिवसांनी, 15 दिवसांनी किंवा 2 दिवसांनी पण ती कंपनी पुन्हा ऍड होते. काही जिल्ह्यांमध्ये ऍड होते, काही जिल्ह्यांमध्ये ऍड होत नाही. हा एक प्रॉब्लेम होत चालला आणि कंपनी ऍड झाल्यानंतर खूप कमी वेळ कंपनी त्या ठिकाणी कंपनीला कोटा खूप कमी प्रमाणात दिलेला आहे. त्यामुळे कंपनी जे कोटा आहे ते आपल्या वेंडर लिस्टमध्ये ऍड करत आहे. तो कोटा संपल्यानंतर त्या जिल्ह्यातली कंपनी ती गायब होत आहे. अशाच प्रकारे काल पण काही जिल्ह्यांमध्ये शक्ती कंपनी ऍड झाली होती. भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केला की सर शक्ती कंपनी ऍड झाली, सिलेक्ट केले. आपणही जर सिलेक्ट केले असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. राईट वॉटर पण कंपनी काल रात्री ऍड झाली होती, ते पण आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना सजेस्ट केलं की राईट वॉटर कंपनी सिलेक्ट करा. राईट वॉटर कंपनी चांगले, सर्व्हिसबद्दल भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना एवढाच प्रॉब्लेम आहे की सर्व्हिस त्यांची जरा स्लो भेटत आहे, पण कंपनीचं एकूण पाहता मटेरियल वगैरे चांगलं क्वालिटीचं आहे. आता लक्षात घ्या, ज्या सर्व कंपन्या आहेत त्या सर्वच कंपन्यांचं मटेरियल चांगल्या क्वालिटीचंच आहे. तर अशी स्पेशल कंपनी अशी नाही की त्याचं मटेरियल चांगलं आहे. आता ठराविक ज्या मोठ्या कंपन्या असतील, शक्ती कंपनी असतील किंवा जैन सोलर असेल किंवा आपण इकोझोन कंपनी म्हणतो, ओसवाल म्हणतो, ह्या कंपन्या ज्या आहेत त्या चांगल्या मटेरियल देतात. किंबहुना आपण यामध्ये कोसलची पण आपण यापूर्वी पण व्हिडिओ बनवले, चांगलं मटेरियल कोसल कंपनी पण चांगलं मटेरियल प्रोव्हाइड करतं. पण प्रॉब्लेम एवढाच आहे की सर्व्हिस बाबत तर खूप साऱ्या कंपन्यांमध्ये प्रॉब्लेम येत आहे. तर कोसल कंपनी आपण खूप साऱ्या शेतकऱ्यांना सजेस्ट केलं की कोसल कंपनी निवडा, पण निवडल्यानंतर सर्व्हिसमध्ये बराचसा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे आपण स्वतःहून सांगतो की कोसल निवडताना तुमच्या आसपास जर त्यांची सर्व्हिस चांगली भेटत असेल, तुमच्या जिल्ह्यामध्ये सर्व्हिस चांगली भेटत असेल तर तुम्ही 100% कोसल कंपनी निवडू शकता. पण आपल्या जिल्ह्यामध्ये त्याचे जे आहे ते जास्त प्रमाणात पंप बसले नसतील तर किंबहुना थांबा, नंतर चांगली कंपनी आल्यानंतर एखादी चांगली कंपनी आमच्या सजेशननी निवड करू शकता. आता खूप सारे कालपासून आपल्याला कॉन्टॅक्ट करत आहेत लोक की सर कंपनी येते पण माहीत पडत नाही. तर कालही आपण सांगितलेले आपले मेंबरशिप आहे, मेंबरशिप जॉईन करा, सबस्क्रिप्शन आहे, यूट्यूब जॉईन बटन आहे, तिथं जॉईन बटन जॉईन करा. त्यामार्फत आपण जे जॉईन बटनवर किंवा आपले जे मेंबर असतील सर्व मेंबरला डायरेक्ट आपण कॉन्टॅक्ट करतो आणि कंपनी ऍड झाली. आता जी कंपनी तुम्हाला हवी आहे त्यानुसार आपण एक लिस्ट बनवतो मेंबरची, त्या मेंबरला ती कंपनी ऍड झाल्या झाल्या कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो किंवा 100% कॉन्टॅक्ट करतो. त्यासाठी आपली कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जॉईन बटन जे आहे ते ऍड करा किंवा जॉईन मेंबरशिप प्लॅन घ्या. एकदम स्वस्त प्लॅन आहे, काही महाग वगैरे प्लॅन नाही. प्लॅन ह्यासाठीच आहे की आपल्याला जे शेतकरी आहेत त्यांना आपले एक लिस्ट बनवून त्यांची जी आपले मेंबर असतात त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून त्यांना कंपनी सिलेक्ट करण्याची, ज्यांना जी हवी कंपनी ती सिलेक्ट करण्यासाठी मदत करण्यात यावी. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडले आहेत की आता नवीन कंपन्या कधी ऍड होणार आहेत. लक्षात घ्या, उद्या सकाळपासूनच 1 ते 2 कंपन्या ऍड होणार चालू होतं, किंबहुना उद्या संध्याकाळी 100% 2 कंपन्या ऍड होणार आहेत. तर त्या कंपन्या कोणत्या आहेत आपल्याला नक्कीच नोटिफिकेशनद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे किंवा मेंबरशिप घेतली असेल तर डायरेक्ट कॉलद्वारे आपल्याला सांगण्यात येणार आहे. तर नक्कीच चॅनलशी जोडून राहा. सर्वप्रथम सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केलं नोटिफिकेशन तुम्हाला ऑन असेल तर तुम्हाला 100% कंपनी निवड करण्यास 100% फायदा होणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. सबस्क्राईब जरी करून ठेवलं फक्त तुम्ही तरी तुम्हाला जे कंपनी निवड आहे खूप सारे सोपं जाणार आहे, कारण की तुमच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. जेव्हा पण आपण काही अपडेट टाकतो, एखादा आपण पोस्ट जरी केलं तुम्हाला ती मोबाईलवरती नोटिफिकेशन भेटतं की ही कंपनी ऍड झाली आहे. तर यासाठी सबस्क्रायबर असणं खूप गरजेचं असतं. तर नोटिफिकेशन येण्यासाठी आपण बेल आयकॉन ऑन करणं खूप गरजेचं असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ सर्व आपल्या मित्रपरिवारात फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सौर पंपाबद्दल HP बद्दल वाढवून घेण्याबद्दल आमच्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की आम्हाला व्हॉट्सअपद्वारे नक्की कळवा की HP वाढवून पाहिजे किंवा मटेरियलमध्ये काय हेड वगैरे आपल्याला चेंज करून हवा असला जास्त पाणी मारण्यासाठी तर तेही आपण आम्हाला नक्की व्हॉट्सअपद्वारे कॉल डायरेक्ट करू नका, व्हॉट्सअप करा.